सकाळ झालेली आहे, सकाळचे 6:30 वाजलेत. बघू शकता किती अंधार आहे. पप्पा कामाला जायला निघाले. एवढा अंधार आहे बघू शकता अजून. आणि मी रेडी झालेली आहे मच्छी आणायला जायला. तर आता आपण निघतोय. तर चला, आपली गाडी हे तर चालले आता बसायला गाडीत. तर मी पण आता बसते आणि आपण निघतोय आता जायला. मच्छी घ्यायची आपल्याला मस्त जे पाहिजे ते. हे आमच्या नाक्यावरची बैलजोडी. त्याच्या पुढे आता आम्ही निघतो, जाणार आहोत तळोजाला मच्छी घ्यायला. तर चला आता झोपेतून उठून निघालोय. घरून इथे यायलाच एकदम उजेड झालेला आहे, बघू शकता. तर आम्ही गाडी जरा लांबच लावलेली आहे. हा आहे मच्छी मार्केट. खूप वेगळ्या वेगळ्या प्रकारची मच्छीसुद्धा आहे. इकडे बघू शकता मच्छी जसं कचरासारखी मच्छी ठेवलेली आहे इथे. होलसेलर आहे दुकान, सॉरी मार्केट. तर आता आपण पहिला सर्व इकडे फिरणार आहोत, त्यानंतर आपल्याला काय घ्यायचं आहे ते आपण बघतोय. तर आता सर्वीकडे आम्ही चेक करतोय काय काय मच्छी आहे, कशी कशा भावाने आहे ते. तर आता चला पुढे दाखवते तुम्हाला. इथे आहेत बघा हलवा, पापलेट. हलवा 700 रुपये किलो आहे, पापलेट पण 750 रुपये किलो आहेत. जसे आपण घेऊ तसे आहेत. त्यानंतर आता इथे मच्छी आहेत, ढोमा आहेत, कोळंबी आहे, सुरमई आहे. समुद्रातली कोळंबी 550 रुपये किलो आहे आणि ही वाली कोळंबी आहे ती ती 400 रुपये किलो आहे. तर आणि इथे पापलेट 700 रुपये किलो आहेत. तर आता आम्ही घेतले पापलेट 1 किलो आणि कोळंबी 550वाली घेतली. त्यानंतर पुढे बघतोय अजून, तर इथे कर्दी आहे, मस्त लाल आहे, एकदम फ्रेश आहे. ते कर्दी घेतोय. कर्दी 100 रुपये किलो आहे. ते आम्ही कर्दीसुद्धा घेतली. त्यानंतर अजून काय घ्यायचं ते बघतोय. तर इथे पुढे आलं तर आम्हाला चांद मासे दिसले. चांद मासे 120 रुपये किलो. तर आम्ही चांद मासेसुद्धा घेतले आणि माकल्यासुद्धा घेतल्या. माकल्या पण खूप छान मोठ्या होत्या. तर माकल्या आम्ही घेतल्या 1 किलोच 250 रुपयाच्या.
आणि इथे वाम मच्छी पण खूप मस्त होती. 500 रुपयामध्ये पूर्ण भेटत होती. किलोवर भेटते इथे मच्छी. आणि यांनी तर काढून घेतले. तर एवढी मच्छी आम्ही अजून घेतले तरी हे सांगते अजून आपण थोडं फिरू. तर आम्ही बागडेसुद्धा घेतले 150 रुपयाचे. त्यानंतर आम्ही घरी जाण्यासाठी निघालो. घरी आलो आहोत. आपला मातोश्री बंगला आहे समोर. सर्व मुलांना दोघांनासुद्धा टाकून गेलेली. रियांशला आता मला गेल्या गेल्या त्याला शाळेत पाठवायचं आहे, त्याला रेडी करायचं आहे. तुम्हाला मच्छी मी आता घरात दाखवते परत. तर काढून इथे माकली, कोळंबी, कर्दी, इथे चांद मासा, पापलेट आणि आता त्यानंतर बागडे आहेत. त्यानंतर आता आज आपण बनवतोय थोडीशीच मच्छी. तर मी तेल गरम करण्यासाठी ठेवलं आहे. मस्त 4 ते 7-8 लसणाच्या पाकळ्या चेचून टाकल्यात. चांगलं ब्राऊन होईपर्यंत शिजवायचे आहेत. त्यानंतर त्यात मी टॅमॅटो टाकते बारीक चिरलेला. चांगल्या प्रकारे शिजवून घ्यायचा आहे. त्यानंतर थोडासा कढीपत्ता मस्त शिजवून घ्यायचा. तेलात टॅमॅटो टाकल्या टाकल्या तेलाचा कलर चेंज झाला आहे, टॅमॅटोचा एकदम कलर सोडला आहे, बघू शकता. चांगल्या प्रकारे शिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर आता आपण त्यात घालतोय अद्रक, लसूण, मिरचीची पेस्ट. चांगल्या प्रकारे परतून घ्यायचं आहे. चांगल्या प्रकारे शिजवून घ्यायचं आहे मस्त. त्यानंतर आता आपण त्यात घालते गरम मसाला, हळद, घरचा मसाला जेवढा तिखट पाहिजे तेवढ्या प्रमाणात घालू शकता. मसाला चांगला शिजवून घ्यायचा आहे. मसाला कच्चा ठेवायचा नाही आहे. शेगडी किंवा गॅस स्लो करा आणि मसाला चांगल्या प्रकारे शिजवून घ्या. छान शिजवून घ्यायचा आहे मसाला. त्यानंतर बघू शकता मस्त कोळंबी धुवून स्वच्छ केलेली आहे. तर ते आपल्याला त्यात टाकायचे आहे. आता मसाल्यात मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता आपण त्यात घालते पाणी. माझा आवाज बसलाय तर जाड येतोय. चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे आणि उकळी येण्यासाठी सोडून द्यायचे. तर आता इथे बघू शकता उकळी तर आलेली आहे. तर यात आपण आता चवीनुसार मीठ घालतोय. मीठ टाकायचं आहे.
आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. परत मिक्स करून आपण आता कोळंबी शिजवण्यासाठी ठेवतोय. त्यानंतर तेवढं कोळंबी होते तेवढपर्यंत आपण इथे बागडे मॅरिनेट करायचं आहे. तर इथे मी आता लिंबू त्याच्यावर निपळते. त्यानंतर त्याच्यावर मी टाकते हळद, घरचा मसाला आणि चवीनुसार मीठ. त्यानंतर अद्रक, लसूण, मिरचीची पेस्ट चांगल्या प्रकारे आता मी मिक्स करून घेते, असं लावून घेते सगळ्या बाजूने, मस्त मॅरिनेट करते. बघू शकता इथे अशा प्रकारे मॅरिनेट करून घ्यायचं आहे. मस्त एकदम आतमध्येपर्यंत लावायचं आहे दोन्ही बाजूने. चांगल्या प्रकारे असे लावून घेते. बघू शकता मस्त दोन्ही साईडने लावून झाले. त्याच्यानंतर आता कोळंबी आपण बघतोय तर इथे मस्त शिजलेली आहे कोळंबी. वास पण खूप छान असा मस्त सुटलेला आहे घरात. त्यानंतर आता मस्त खोबऱ्याचा वाटण टाकता. वाटण टाकायचा आपल्याला थोड्या क्वांटिटीमध्ये टाका, जर मला एकदम रस्सा जाडच पाहिजे असेल तर जास्त पण टाकू शकता. तर बघा आता मस्त वाटण टाकले, दोन मोठ्या उकळ्या काढायच्या आहेत. आणि त्याच्यानंतर शेगडी आता आपण स्लो करतो. शेगडी स्लो करायची, स्लो शेगडीवरच आपल्याला कोळंबी शिजवायची आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता इथं मस्त साईडला तेल सुटलेलं आहे कोळंबीला. कोळंबी आपली आता इथं रेडी आहे. तर शेगडी बंद करतोय. कोळंबी झाली. तर त्यानंतर आता बागडे फ्राय करायचे. तर इथे मी तांदळाचं पीठ आणि रवा, त्यात हळद आणि घरचा मसाला आणि मीठ टाकलं आहे चवीनुसार आणि चांगल्या प्रकारे मिक्स करून घेतलं आहे. तर इथे आता आपण बागड्याला मस्त कोटिंग करतोय सर्व बाजूने. मस्त चांगली कोटिंग करायची आहे, एकदम भरून भरून, एकदम क्रिस्पी होईल मग तळल्यावर. दोन्ही बाजूने मस्तपैकी लावून घेणार आहे. अशा प्रकारे लावून घ्यायचं आहे. बघू शकता असं भरून भरून लावलेलं आहे मी. इथे दोन्ही बागडे कोटिंग करून झालेले आहेत. तवा गरम करण्यासाठी ठेवलेला, तेल पण मस्त गरम झालं आहे. तर फास्ट गॅसवरच आपल्याला आता बागडे तळायचे आहेत.
दोन्ही बांगडे टाकते एकदमच. गॅस फास्टच ठेवायचे आहे आणि तेल पण मस्त एकदम गरम होऊन द्यायचं आहे, कारण की तेल गरम नसला की मग ती कोटिंग नीट बसत नाही माशाला, मग ते निघलं जातं. त्याच्यामुळे फास्ट गॅसवर दोन्ही बाजूने चांगल्या प्रकारे शिजून घ्यायचं आहे. मस्त कोटिंग तशीच्या तशीच राहते. तुम्ही बघू शकता बांगडे किती छान दिसत आहेत. दोन्ही साईडने अशीच कोटिंग राहील. फास्ट गॅसवर शिजवायचं आहे. तर परत आता आपण पलटी करतोय. पलटी करायचा आणि स्लो गॅस करायचा. स्लो गॅसवर आपण 1 मिनटं शिजवणार आहोत या बाजूने. ऑलरेडी मासे शिजलेले आहेतच, पण त्यात थोडासा कच्चपणा असेल तो निघून जाईल. आता आपण स्लो गॅसवर त्याला 1 मिनटासाठी शिजवतोय. त्यानंतर परत आता आपण दुसऱ्या साईडनी पलटी करून 1 मिनटं स्लो गॅसवर शिजवायचं आहे. कोटिंग बघू शकता तुम्ही किती छान आलेली आहे, थोडंसं पण निघालेलं नाही आहे. असेच मस्त कुरकुरीत मासे फ्राय करायचे. मग आता इथे आपली मच्छी पण फ्राय झालेली आहे. तर आपण आता ताटात काढून घेतोय. दोन्ही पण बांगडे आपण काढून घेतोय. बघू शकता किती मस्त दिसत आहेत, वाटत नाही घरात बनवलेत म्हणून, एवढे क्रिस्पी झालेत. तुम्हाला आवाज येतच असेल. तर या जेवायला. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा आणि कमेंट करून मला नक्कीच सांगा तुम्हाला माझ्या व्हिडिओ कशा वाटतात.